नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आता चालू आहे सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथं बघा मेथीची भाजी धुवून मी ठेवली आणि तर कालचाच शिल्लक राहिलेला लसूण बारीक केलेला. आता लसूण तर लय महाग झाला. आणि इथं कढई ठेवली भाजी करायसाठी, इथं दूध तापायला ठेवले आणि त्यांच्या सगळ्यांच्या आंघोळी चालू होते. पोरांना शाळा आहे आज. इथं पहिल्यांदा मी भाजीला फोडणी देते. पोरांना आता मिठाची भाजी करायची, त्याच्यामुळे काय मी हिरव्या मिरच्याची चटणी काय केली नाही. आता कॅटलीतलं तेल पण संपलं, तेल काढावं लागेल डब्यातलं. तर मी तर आता फोडणी देते भाजीला. आता ही ओला लसूण आहे, तर टेस्ट बी छान लागते भाजीला वाले लसणाची. आता इथं मी भाजी टाकली फोडणीला. त्याच्यात काय आवडीनुसार आपल्याला डाळ टाकायची असेल तर डाळ पण टाकू शकतो. आणि भाजीवर झाकायचं नाही ताट वगैरे, कारण मेथीची भाजी असली की ताट घासलं की कडू होती, त्याच्यामुळे भाजीवर काय झाकायचं नाही. भाजीवर न झाकताच शिजवून घ्यायची आपल्याला भाजी. इथे मी माझ्यासाठी केलंय गरम पाणी. तर आता मी गलास भरून गरम पाणी पिणार आहे. त्याच्या त्यांना काय होतं, गळ्याला आराम पण भेटतो आणि आपल्यासाठी बी चांगलं आहे शरीराला. लय जास्त बी गरम पाणी प्यायचं नाही, नाहीतर दात दुखते तर काही दिवसांनी.
काय मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरे आहेत का सगळे? पण मी आजारी आहे आज, आजारी पडलोय. स्टेटसला ठेवायचंय ती तोंडात कांडी आणि असं चिन्ह आहे, <laughs> पण ठेवत नाही का तर लय फोन येतो पुन्हा, त्याच्यामुळं असू द्या. दुखणं आले आणि ऋतू बदलला की दुखणं ही येतच आहे का नाही? ऋतू चेंज झाला की मला तर येतं बाबा, मला बाकीच्यांचं काही माहीत नाही, पण मी आजारी तर पडतो. उन्हाळा चालू झालाय, लय दवदव असते, लय पळापळ असते.
आजारी पडणं हा माझा जन्मसिद्ध हक्क.
तुम्ही मिळवणार ना.
<laughs> तुम्ही नाही मिळवणार, म्हणजे इच्छा नसते मिळवायची, पण मिळतच आपोआप. पाण्याचा बदल असतो प्रत्येक गावागावात, वेगळं वेगळं पाणी असतं आणि असं ऋतू बदलला की दुखणं येतच आधी.
म्हणून आजारी पडलं की लगेच दवाखान्यात जायचं, कारण जास्त होण्यापेक्षा थोडंसं झालं की लगेच थोड्यावर होईल.
हा असं म्हणतोय मी. रात्रीच आजारी पडलो, पण आता जाणार आहे दवाखान्यामध्ये. आणि मग आता जेवण करूया अगोदर. फोन घेतोय. हॅलो, हा बोला की भाऊ. पूजानं जेवायला मला काय काय बनवलंय ते बघूया आता. ही आहे हरभऱ्याची गरगटी भाजी, पुन्हा ही आहे मेथीची भाजी हरभऱ्याची डाळ टाकून, आणि चपाती. असं जेवायला स्वयंपाक केलेला आहे. आणि तू का नाराज आहे का? हातात ती दुधाचा पेला घेऊन बसली.
मी पियायला लागले दूध कॅल्शियम तुमचं
हा कॅल्शियम वाढवायसाठी दूध प्यायला लागली. मला नको ना, घ्या ना, असं करते बघा ते.
थोडं प्या की तुमच्या नाव चांगलं
माझ्या नावाचं आणलंय म्हणते, मला पाचतीन मग थोडं पिते, मग कंबर दुखते
कुणाची तुमच्या माझी
तुझी. हम्म
तुम्हाला सोडून पिऊ वाटेल का? चालेल.
तसंच असतं बायकोचं, नवऱ्याला सोडून घास गिळत नाही, आहे का नाही? या जेवायला.
ते बळच दूध प्यायचं आलंय, कॅल्शियम कमी आहे म्हणून सांगितलं दवाखान्यात.
आणि ती म्हणते खरं आहे का मला सांगा. तिनं मागल्या दोन चार दिवसात दूध प्यायचं बंद केलं तेव्हा त्याची कंबर दुखायला लागली.
<laughs>
<laughs> आणि दूध पिले कंबर दुखत नाही.
नाही खरंच दोन दिवस दुखली होती, ध्यानात दिलं नाही.
चांगलं स्ट्रॉंग होते.
अशी स्ट्रॉंग ना.
हम्म आणि एक महत्वाचं, मी आजारी पडलो ना, जेवढं नेहमी रोज जेवतो ना तेवढं जेवण करतो. मुदाम नाही खा वाटलं तर जेवायचं, बराच झाला पाहिजे दुसऱ्या दिवशी. नाहीतर आजारी असल्यावर जेवण जात नाही असं नाही म्हणून बसलं ना दुखणं बरं होत नाही.
मला विचारा का तुझं कसं काय?
तुझं कसं झालं?
मी आजारीच पडत नाही, मला फक्त अशक्तपणा येतो
<laughs>
आणि त्याच्यावर मी लगेच सलाईन लावून घेत असते.
होय आता ना.
दवाखान्यात जाऊन सलाईन लावून घेत असते.
हा हा आवाजच नाही नाही पण तुझा. हम्म
जरा बसा बसल्यासारखं झालंय ना.
हा काय गाण्याला नेलती राती, गाण्याला येते संग गाणं बी म्हणली नाही राती तर.
नाही म्हणले तुम्ही जुना कलाकार, आमचं कुठं काय चालायचं नाही कलाकाराचं. त्या हलगीतनं आवाज बी निघायचा.
आव नव्याला किंमत असते, जुन्याला किंमत आहे का? हा
अहो गोल्ड काय ओल्ड is gold म्हणते ती काय उगाच आहे होय.
Old is gold.
असं आहे का? बरं, शिकता कुणाला सांग नका.
शिकवा बेबी. काय <laughs> काय न्यायला जाते?
हम्म. मग तुमचं जेवण झालं का मंडळी? करा तुम्ही पण जेवण, काळजी घ्या. <clears throat> आता बघा आजारी पडायची जास्त संख्या वाढेल का? ऋतू बदला, हिवाळा गेला, उन्हाळा आला, ह्या पिरियडमध्ये पंधरा वीस दिवस माणसं सगळी आजारी पडते, घरोघर आजारपण असतो. प्रत्येकाने काळजी घ्या, दवाखान्यात जावा, गोळ्या औषधं घ्या. आता मी जाणार आहे इंजेक्शन करायला.
हम्म, जावा जावा.
Okay, bye.